मदत करत होतो. पण ही यंत्रणा सगळी करत असते. पुन्हा एकदा आपलं अभिनंदन, शुभेच्छा आणि आभाराचे वाटण्यामध्ये निघतो. तुम्ही खासदारांचं स्वागत करा आणि त्यांना म्हणा की खासदार म्हणून तुमचा या सांगली जिल्ह्यामध्ये, तुमच्या मतदारसंघामध्ये लोकांचं आरोग्य चांगलं कसं राहील. ते बहुतेक मॉर्निंग वॉकला गेले होते, त्यांच्या वेळेत येतात, त्यांचं मग संभाजीराव भिडेच्या दौडमध्ये गेले. सर्व.
दादा आताच भाषण करून पुढे निघून गेले आणि थोडा प्रोटोकॉल म्हणून मी उशिरा बोलतोय आणि यायला थोडा उशीर झाला, याबद्दल क्षमा असावी. तर दादा नेहमी वेळेत येतात आणि सवय आता आम्हाला लावून घ्यायला लागणार. राजकीय लोकांना 8ची वेळ दिली म्हणजे आम्ही 8:30 शिवाय घरातून निघत नसतो. तर एक आजचा कार्यक्रमाला खरं म्हणजे एवढा प्रोटोकॉल नव्हता, सगळीच कार्य आमदार खासदार येतील अशी परिस्थिती होती. मी जाणून बुजून आलो, कारण मी ज्यावेळी पत्रिका वाचली मॅडम तर मला एक खूप बरं वाटलं. त्याचं कारण असं की आम्ही राजकीय प्रवासात आम्ही जे काम करतो तर आमच्या राजकीय कार्याचा खूप मोठा